हो काका, तो आता शेतकरी आला होता तुम्ही त्याच्याबाबत तुम्ही अं, युरियाचं काय म्हणते, हा ते एकोणीस एकोणीसचं तुम्ही दिलं होतं त्याले
हम्म.
दिलं होतं.
हम्म.
आता मी कृषी अधिकाऱ्याला फोन लावला होता, तालुका कृषी अधिकाऱ्याला.
हम्म. हम्म.
त्याला शेतकऱ्याच्या मस्तकी मारून आलो तुम्ही आता बी आहे ना?
हम्म. मग हो.
हा का हो? म्हणजे त्या शेतकऱ्याला तुम्ही, मी काय म्हटलं काका, त्या शेतकऱ्याला गरज नसताना तुम्ही त्याच्या मस्तकी कसे काय मारून आले?
काय बा तेरा अरे आम्हाला तसं झालं.
तुम्ही जसं तालुका कृषी अधिकाऱ्यांना तालुक्यामध्ये म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये त्यानं बोर्ड लावलाय, कागद लावलाय, लिंकिंगला नाही, बाय प्रोडक्ट घ्यायचं नाही.
काय लावलंय
मग तुम्ही आता ज्या मस्तकी कसे काय मारून आले बा? युरियाचं त्याला गरज नाही आहे ना त्या शेतकऱ्याला,
आम्हाला येऊनच राहिलं तसं.
कसं काय येऊन राहिलं? पण गरज नसताना तुम्ही काहून कसे काय मस्तकी मारून आले तुम्ही?
मग त्याच्याशिवाय हे बा हे बा नॅनो डीएपीच्या पेट्या कशा येऊन येऊन पडल्या त्याच्यावर, त्याच्याशिवाय भेटूनच नाही राहिला आम्हाला.
शेतक आता मी साखर घ्यायला जाईन तर साखरच घेईन ना का त्याच्याबरोबर तेल घेईन?
काय नाव आहे? ज्ञानेश्वर. आडनाव
म्हणजे आता तुम्ही शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला वाटून राहिले का असे?
हा हे आता येले त्या तेच चालू आहे पुण्याचं, हेच चालू
तुम्हाला गरज नाही त्या शेतकऱ्याला, मग तुम्ही तरी त्याला देऊन देऊन राहिले आहे ना?
आहे आम्हाला त्याच येऊन राहिला ना. हे बाय आता ते भाऊ होते ना ते बसले.
मग आता तालुका कृषी अधिकाऱ्यांनी कसं सांगितलं की नाही हे कायद्यानं मनाई आहे पाहिजे,
आपलं आडनाव ठाकरे. आता आम्हाला तसं येऊन राहिलं.
काय म्हटलं?
हे चालू नाही चालूच आहे. हे म्हणते वरच्याले देऊ नका, आम्हाला म्हणते देऊ नका, आम्हाला येऊनच राहिलं. सारे आम्हीच दिसतो त्याच्या त्याच्या नजरेसमोर.
मग ह्या माल येऊन कसं राहिला मग इथं सोसायटीमध्ये?
ते वरतूनच तसा येऊन राहिला. जाव
मग तालुका कृषी अधिकारी कसे काय सांगून राहिले की ते नाही घ्यायला पाहिजे म्हणून, हे कायद्यानं मनाई आहे ते म्हणे आमच्यापाशी तक्रार घेऊन या म्हणे.
तिथं नाही आणि या सोसायटीत नाही युरिया.
काय घेतलं काय?
नाही म्या घेतलं नाही, तुम्ही शहरा पाहून पाहिजा ना, मी माहिती ना मी बोलणार म्हणून याच्या आधी तुमच्यासोबत बोललोय मी, तेव्हा तुम्ही मायक्रोन्युट्रिएंटचा पुडा माया मस्तकी मारला होता, तेव्हा मी तालुका कृषी अधिकाऱ्याला फोन लावला आणि तुम्हाला वापस घ्यायला लावलं, त्यानं तुम्हाला झापलं.
नाही नाही अरे तसंच येऊन राहिला.
इकडे नाही, तिकडे नाही,
मला नाही झापत.
तुमचं काम आहे, तुम्ही शेतकऱ्याला जे गरज आहे तेच द्या, जास्तीचं मस्तकी मारू नका द्यायच्या.
इकडे बाहेर.
चौदा बासष्ट
जो कंपनीचा माल कोणी मस्तकी घेत नाही तो तुम्ही तुमच्या शेतकऱ्याच्या मस्तकी मारून आला तुम्ही.
आम्हाला तसंच येऊन राहिलं, तसंच येऊन राहिलं.
कसं येऊन राहिलं
युरिया घ्यान तर हे देतो म्हणते, नाही ते देत नाही. हे घ्यान तर युरिया देतो.
हे? आता इथं बी बॅनर लावलं पाहिजे होतं, त्यानं कागद लावायला पाहिजे होता इथे लिंकिंगला नाही म्हणून, हे घ्यायला नाही पाहिजे म्हणून.
हा सांग रे बेटा काय युरिया द्या अंदर.
म्हणजे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या मस्तकी मारणारच आहे ना? का म्हटलं?
किती जण बोलते रे दादा, तू एकटाच नको बोलू. सारे जण गुपचाप सहन करून राहिले.
आता काय करू
हा काय करू
अरे
शेती आपलीच काय मारणं आहे, जाऊ द्या.
युरिया घ्या.
आज आज त्यानं दीडशे रुपयाचा पुडा दिला,
ते माहित आहे, सारे जण पाहिजे चांगलं.
कोणता?
उद्या मा मागाल तुम्ही तेव्हा बायो मायक्रोन्युट्रिएंटचा पुडा त्यानं साडेसहाशे रुपयाचा तो पुडा त्याने घेतला होता.
हा
त्याला मला गरज नव्हती तरी त्यानं घेत द्यायला लावला, मला घ्यायला लावला आणि त्यानं बिलात टाकलं. मला गरज नव्हती, मी तालुक्या कृषी अधिकाऱ्याला फोन लावला तेव्हा ते म्हणते मावाशी तक्रार घेऊन या, मी त्याला झापतो. आता याचं काम होतं तालुका कृषी अधिकाऱ्याचं की बी नाही बुवा इथं बी कार्ड लावलं पाहिजे, त्यानं दुकान दुकानामध्ये लावलंय कागद.
काय नाव करू?
म्हणजे आता तुम्ही सगळ्या शेतकऱ्याला विकणारच आहे ना मग?
नाश्ते का तसं नाही आहे ते.
माय हा माय ऐका तू शांत हे जर आम्ही दिलं नाही तर पटापट युरिया एमपीत जाते, हे सांगतो मी तुले.
कसं आहे मग ते? हा हो का?
त्याला थोडंसं अटकाव तरी होते, ज्याला गरज आहे ठेवून नेते.
हम्म.
आणि आम्ही कसं ज्या आता यायनं यानं बाकीचं खात घेतलं त्याला युरिया देऊन राहिलो.
दादा, लय चालू आहे. कास्तकार माल मस्तकी मारते बरोबर आहे, पण ते धुरपली बम चालू आहे ना.
उपलही बंद झालंय.
एका मग पन्नास पन्नास नेते ते विकते.
अरे हो, ते लूट चालू होती माहित आहे मला. युरिया डबल किमतीनं मुलताईमध्ये एमपी साईड विकला त्यांनी, त्याच्यावर कारवाई झाल्या.
दोनशे पासष्ट रुपयाचं पुरं डायरेक्ट पाचशे रुपयाचं पुरं.
ते ते बॅन, दुकानही बॅन झाले महिना दोन तीन महिन्यासाठी त्या. पण हे सोसायटी ना इथं असे नाही ते लोक की नाही बुवा हे सरकारी इथं लूट होणार नाही.
इथं इथं मग कोणते येते हे ते दिले. किती वाजले रे?
नाही का, आम्ही कास्तकारच आहे. डायरेक्ट एम पी वाले नाही, आम्ही नागपूरचे आहे.
ते आता एम पी वाले आहे, सारं समजते आम्हाला.
नाही. मी आता
आधार कार्ड देतो दादा, एम पी वाले लोक म्हणा, भाषा ना भाषा तिथली आहे, मी नागपूरच्या प्रॉपर आहे.
कुठची आहे म्हटलं, कुठची आहे? हे बा नागपूर आहे. सांग आता काय बोलतो बोल.
ऐकून तर घ्या, पण सेगाटले राहतो म्हटलं.
मी
सर काय राजू, आम्हाला सारं माहिती आहे, चोवीस तास इथं आहे आम्ही, कोण कुठं नेते मला सारं समजते.
हा हे घ्या, हे पुरे डॉक्युमेंट.
मी
ते काही दाखवून काही कुठेही बनते.
मिसेस माहित आहे का, पोलीस मध्ये बेनोडा पोलीस स्टेशनले चोर जिथं चोर आहे, समजला?
अरे कोणी बी कास्तकारची गांड मारते, दुसरे कोणी नाही मारत. कास्तकार गांड मारायच असते.
आणि हे सांगतो मी तुला अजून, तिकडचे येते समजा एमपीतले,
सरक्या भाषेत
हम्म
मग इच्छाच लोकांना शंभर दीडशे रुपये देऊन तुमच्याच आधार
सांगायचं हे आहे ते. माल घ्यायला जाल तुम्ही तर तो कास्तकार
हा
कार्डावर दारू पाजून शंभर दीडशे रुपये देऊन
इथं माल युरियाचं बोरं पंचेचाळीस किलोचं
अरे बुवा
ते खरेदी करते, इथंच घेते, इथंच नेते.
राहते. कास्तकारापासून माल घेते तर एकसष्ट किलो मोजून घेते, वरचं द्या म्हणते एक किलो. आपला मरायचा माल राहते की नाही?
नाही हो, हे आपले माणसं आहे, आपण तालुक्यामध्ये येतो.
ते सरे आपले सरे आपलेच आहे, दुपलं कोणीच नाही इथं,
पण
आता याला भाषेवरून वाटलंच ना एमपीचे
तर आपलंच आहे.
आज आज त्यानं एकोणीस
आहे, बरोबर आहे
ते काय करणार आहे
एकोणीसचा मारला,
की नाही?
इथं?
मांगाल तो बाय मायक्रोन्युट्रिएंटचा पुडा त्यानं मस्तकी मारला होता माझ्या.
कास्तकार राहते
पाच हजार एकशे तीस.
हे जे हे आहे की नाही पियुष मेडिकल, त्या संग चार वर्षांपासून संबंध आहे.
हम्म
मिसेस बेनोडा पोलीस स्टेशनला आहे, मी तिकडला प्रॉपर.
मग आता तालुका कृषी अधिकारी असे म्हणून राहिले, तुम्ही असे म्हणून राहिले, मग आता याच आम्ही काय करावं सांगा?
काय करा आता आम्ही, काय करा आम्ही दिसतो ना तुमच्या नजरेसमोर. एकशे तीस दोनशे नाही यार म्हटलं ते
हे जरी दोनशे पासष्टचं पुरं भेटून राहिलं, ते जर कोकणातून घेतलं तर साडेतीनशे रुपये द्यायला लागते.
साडेतीनशे रुपये. म्हणूनच इथं आलो ना, म्हणूनच इथं आलो.
तीस आहे का शिल्लक?
हे ते आपल्या टपकी फुकट भेटू राहिली,
आम्ही ना तरी तर आम्ही माल देतो.
पण ते त्याचे पैसे वरचे आपल्या जेवण त्याच्यात
वाटलं ना टपकी फुकट भेटू राहिली.
नाही नाही वरचे नाही तरी मालही देऊन राहिलो.
घेऊन आले. पण ते झालं का नाही, आता त्याची गरज नाही आहे तरी झालं ना.
नाही, हे झालं तर शासकीय झालं, ते प्रायव्हेट झालं, ते त्याच्या मतानं विकू शकते.
आणि असंही नाही, नाही नाही असंही नाही का माया खिशात देऊन राहिले बा.
आपल्या
आम्हाला सहा बोरी देऊन द्या, आणखी देऊन द्या.
मी झालो ना मग तुझा मग चुपचाप घेऊन घेतो. हे आपल्याला समजा इथं आल्यावर काही फुकट भेटतो
हो दादा,
आता
याच्यात काय काय घटक आहे
आपल्याला.
आता माझ्या गावात बी खात भेटते, पण मी इथंच आलो ना.
द्या ना, सहा बोरी द्या.
आम्हाला सहा बोरी उद्या द्या आणि एक नॅनो टपकी द्या.
सहा बोरे हे पाहिलं नाही ते बी मागते ते तोंडाने मागते नाही, त्याला माहीत आहे.
नाही, तोंडानं मागितलं ठीक आहे ना,
कारण की तिकडे पाचशे रुपयाला भेटून राहिलं, तिकडे भेटून नाही राहिलं.
हे युरिया आहे ना, मोदीनं काढलं नाही.
युरिया देऊन तो
नाही युरिया नाही, नॅनो डी बी बरोबर आहे.
डीएपी आहे का?
याचे सहा बोरे आणि हे कर.
मी काय म्हणतो, आपल्याला तीन पोते पाहिजे डी बीचे पाणी पोट्या.
हा नाही ते एकच आहे.
या लागन मग आता तालुका भेटा लागन त्याच्यावर. आता आणला लागन इथं मग कास्त करण्याचं चार पाच.
तू राजा एवढा भेटतो आणून राहिला, हे राहिला.
नाही, मी पाच दहा शेतकऱ्यांना इथंच आडवा बसतो मग.